एक वाजला.
कुठं निघाली?
अरे मी थोडं बाजारात काम होते ना म्हणून.
बाजारात?
हां.
आमचं काम कधी करते?
अरे मग सब्जी वगैरे घ्यायची होती ना म्हणून.
घेता येईल सब्जा सुब्जा ते काची सब्जी न सुब्जी बा काची सब्जी.
या.
पैसे द्यायचा टाइम काही हे नाही, व्याज नाही, काही नाही, नुसतं सब्जा आणायला जाते नुसतं काय हं?
अरे बसा ना.
बस ना काय तू बस, मजा करू राहिली तू आता, तुला काय?
मी कुठं मजा करते पण?
मग आता तुला नवरा गेला म्हणल्यावर मजा नाही मग काय आता?
तुम्हाला दिसतं का माझ्या चेहऱ्यावर मी मजा करते?
अरे तुला कपाळावरूनच कळलं ना, टिकली आहे तुला कपाळाला, मांग भरेल तुला कुठं टिकली तुला कपाळाला?
कुठे टिकली? कुठं पाहता कुठे आहे तुम्ही काहीतरी अंधारात?
कुठं दिसू राहिली टिकली? दाखव बरं इकडे, इ- इकडे बस, इकडे ये की या बाजूने नगाची पळू इकडे तिकडे. पंधरा दिवसात ताय वरली तू तर एकदम. हम्म?
काय तर दिसतंय का तुम्हाला मी रेडी झालंय का?
दिसतं का म्हणजे एवढा नखरा नोखरा मस्त पैकी चड्डी चुड्डी घालून जायची बाहेर. हा अरे आपला नवरा व्याला आहे, पंधरा दिवस होत आले आत्ताशी फक्त. हं?
काय सांगावं या लोकांना. नवरा गेला म्हणजे काय कपडे पण नाही घालायचे का आम्हाला?
मग मी म्हणलं का तुला बोंगळं इंड म्हणलं का तुला?
घे पाणी घ्या.
काय तुला नुसतं पाणी जावं तवा पाणी. हा नको तो चाय नको न पाणी नको, मरू दे.
मग काय चहा ठेवू का?
ते काय झालं आपले लाख रुपये दिले त्याचं काय झालं? व्याजही वाढले खापाखप.
आता ते तुमच्या आणि माझ्या नवऱ्याचा संबंध होता, मला थोडं माहिती एक लाख रुपये घेतले किती घेतले ते.
तुला नव्हता संबंध. हे त्या आईचं सत शिकलं पाहिलं ना, नवऱ्याचा संबंध.
टेन्शन आहे. तो दारोडे पण गेला तर गेला, माझ्या डोक्यावर कर्ज ठेवून गेला. काय सांगू,
कर्ज नाही ठेवून गेला तो, त्याला माझी काळजी होती.
काय गेलं मग? म्हणजे
आलं ना लक्षात तो आल्या म्हणून.
तुमची काळजी होती म्हणजे मला एकटीला ठेवून ठेवून गेलं इथे.
हा त्याला माहिती सावकार जातील घरी आता मस्त पैकी, मला तर काही जमलं नाही, सावकार घेतील करून. हा
म्हणजे कोणाच्या उगाचच फायदा घ्यायचा असं मजबुरीचा असं हात हात लावता डायरेक्ट येऊन काय चाललंय तुमचं?
लाख रुपये. अरे पण तुला लाख रुपये काय कवड्या वाटत आहे का?
नीट बसा ना.
हा कवड्या वाटत आहे लाख रुपये?
आता लाख रुपये देऊन देणार, मी काय मरली नाही इथं, मरून नाही गेली मी नवऱ्यासोबत.
तू तुला काय भरोसा? तुला नवऱ्याच्या टेन्शन गेली मग मी काय करायचं? हा समजा आता तू नवऱ्याचं टेन्शन घेतली आणि झालंच काय तर मग माझ्या लाख रुपये कोण करीन वसूल करून करायचे म्या?
मी काय म्हणते, मी एक काम पाहिलंय ना, तिकडेच मी विचारायला जाते होती.
असं
अरे लोकांचे कामं करायचे म्हणजे काही चेष्टा समजते काय तू? बारा घंटे ड्युटी.
म्हणजे मी काय जिवंत नाही का? मी काम नाही करू शकत का?
अरे तू आता इतके दिवस तू नवऱ्याच्या जीवावर खाल्लं, हम्म खाल्लं की नाही मला सांग त्याच्या जीवावर तो आता तू सांग.
अरे तो निघू तरी देत होता का घरातून की मी काय काम करू?
मग मी मग मी तुला तेच सांगू राहिलो ना, इतक्या दिवस त्याच्या जीवावर खाल्लं, आता तर घरात टेकून बसेल होती, झोपा काढायची, हा काम नको धंदा नको, बाई होती भांडे घासायला धुणं धुवायला, आणि तुला आता बाहेरचं काम होईल का? होईल का बाहेरचं काम?
आता मजबुरी आहे तर करावं लागतं ना, काय करायचे त्याच्यात?
अरे मग मी तुला तेच समजून सांगायला आलोय ना तो का मग हम्म आलं का लक्षात तो आले कुठं बाहेर जात नको बसू. हा
हे काय
बॉडी पाहतो म्हणलं फिटनेस
सोडा, गोडी पाहताय. एक तर या दुनियाभरचं टेन्शन आहे मला आणि ते तुम्ही येऊन डोकं खाताय माझं.
सोडू? अरे काय ऐक ना. अरे मोबाईल नेऊ का घेऊ तर?
अरे तिकडे बसा ना, काय तुम्ही चिपकून बसायला येत आहे?
अरे मी समजतो तुझ्या परिवारावर दुःख.
तिकडे दरवाजा खुला आहे, कोणी पाहिल तर?
मला ना काय अजून कोण येतं येतं कुत्रं, मी तर बसेल
हा मग माझ्या त्या नवरा मग गेला आणि दस दहा दिवस नाही झाले आणि ते कोणाशी बसली आहे चिपकून.
खाली. खाली दोन माणसं उभे आहे सावकारची सिक्युरिटी माहिती का तुला? लगेच मला इकडे फोन येईल, हा लगेच फोन येईल, सावकार दोन तीन पब्लिक येऊ राहिले, जिन्यापाशी उभे करेल त्यांना.
कोणाचे तुमचे?
हा.
पण मी काय सांगते, तुम्ही शांतीने पण सांगू शकता. हे टच करणं हे काय काय चाललं काय तुमच्या मनात काय तरी चाललंय का?
बरं आता तुला कोण टच करेल मला सांग, माझ्याशिवाय कोण आहे आता?
म्हणजे
मग आता माझे पैसे द्या त्याच्यात तुला सांगतो तू निम्मी म्हातारी व्हायची. लाख रुपये देणं चेष्टा आहे का? बाईला पगार आहे सहा हजार रुपये महिना.
अरे मी पप्पाला कॉल केलाय तर पैसे ॲडजस्ट.
कोण पप्पा?
माझे पप्पा, माझे भाऊ पप्पा आहे ना तिकडं घरी.
तुझ्या पप्पा का काय बुचका आहे त्याच्या का बुचका आहे का काही? ते बी तो झाला निम्मा भिकारी.
मग तुम्ही काय पाहायला गेले होते का तिकडं?
हा मग त्यांनी का दारुडा नवरा करून दिला तुला?
अरे त्यांना माहिती होतं का तुझा दारू पिणार आहे आणि मग तो जाणार आहे वरती.
तुझा बाप्पा कोणता कमी? तोय मोकार एक दीड क्वार्टर हाणून देतो त्याला काही. बरं मी काय म्हणतो,
तुम्ही तर पाहिलंच नाही असेल दारू लाईफमध्ये तुम्ही.
कोणी? ए मी नाही दारू पित, मला ही नशा आहे. हे बघ लोक दारू पितात, मी हे पितो. समजलं?
मी काय म्हणते, मी जाऊ जाऊन येऊ का बाहेर? थोडं काम आहे मला. या ना तुम्ही नंतर आठ दस दिवसांनी.
ए बस बस मरत जाऊ नको, बस जाय जरा थोडं ऐका जाय. सावकार आलाय जरा विचार करीत जाय थोडंसं. हां अरे सावकार मी तुला काय हलका वाटत का? गावतो आणि पैसा आहे सावकार, का समजलं का?
मी बोलतो तू माझ्या लक्ष दे ना, म्हणजे मी तुला टच करणार नाही. बरं तुला टच केल्यावर मला करंट येतो ना रे, तुला सांगतो.
बायको नाही का तुम्हाला?
माझ्या बायकाचा हिशोब नको करू तू.
हां मग किती बायका ठेवली आहे?
लय बाय. अरे आपल्या सगळ्याच बायका ज्यांना ज्यांना मी पैसा वाटला ना त्या सगळ्या आपल्याच आहे असं समज. म्हणजे जिकून नाही पैसे आले का ती आपलीच. आता हे तुमच्याकडून पैसे नाही आले, तू कोणाची? माझीच ना. अगं माझीच ना, इकडे ये ना जरा.
अरे छोड ना.
पावर करतो. थांब, इथं काम. बरं, मी काय म्हणतो? थांब, ए इकडे उभी राह. थांब नको. आलो मी, थांब हा.
अ, ग- का the- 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 दरवाजा का लावला तुम्ही?
ते लावल्याशिवाय तर मजा नाही.
ए बघा मी ऑर्डी ना.
हं?
सोडा मला.
लय ताकद दाखवती रे हे मला. बरं मी काय म्हणतो, जाऊ दे, चल जाऊ दे. ए हे मजाक चाललंय आपलं, एक मिनिट, मजाक मजाक मध्ये जाऊ दे. ऐक नाही, एक लाख रुपये दिले ना तुला मी, तो नवऱ्याने ते काही दिले नाही आपल्याला. ती व्याज.
मला नाही कामाला आले ते पैसे. ते कु- कुठं दुकान टाकलं काय टाकलं, दारू पि द- दारू पिऊन गेला काय माहिती मला.
अरे कसलं दुकान आणि कसलं, त्याच्या आई सगळे दोस्तांनी लुटलं त्याला मोकार, काय त्याच्या नादी लागे ती. त्याला कुणीच काय दिलं नाही. मी काय जाऊ दे मरते, ते मरून मेलं आता, त्याच्या पुढे नाव काढित आता ते काय येणार आहे का? येईल काय मला सांग. ते एक लाख बरं जाऊ दे, मी बा, ते एक लाख मी तुझ्याकडून घेत नाही. माझी एक आट आहे,
काय?
माझ्या संग लग्न कर.
लग्न? तुम्हाला काय लाज वाटते का लग्न करायचे माझ्या संगती?
त्यावर का बरं लाज वाटते?
मी नाही करू शकत लग्न.
अरे दोन हात आहे, दोन पाय आहे, पैसा आहे, अडका आहे, हा काय लागेल तुला?
हे कोणाच्या पण म्हणजे अं, एकटी आहे म्हणून असं करायचे का जबरदस्तीने?
लाख रुपये सोडून देतो तुला, लाख रुपये सोडून दिले, व्याज सुद्धा नको आणि मुद्दल सुद्धा देऊ नको आपल्याला. जमल का?
मग नंतर तुम्ही ब- ब- असे विचित्रपणा नका वागू बरं का.
कोणता?
हे आता जसे करताय तुम्ही.
टच कर ना. मग लाख रुपये काय तुला काय काय तुला पाहून सोडायचे काय फक्त तुला मी?
मी मी काय म्हणते, लग्न नको करू, पण मी रिलेशनमध्ये राहते तुमच्याशी हां, पण कोणाला कळू देऊ नका.
अरे सावकार कोणता तारावला लग्नासाठी? मी लग्न बिग्न नाही करीत कोणासंग, घाबरू नको.
हं.
फक्त आतमध्ये आलं म्हणजे आतलं काम झालं, त्याला काय करायचं बाकी?
हं.
हा तुझ्यासारखी एक सांभाळून तुला जमल का? अनेक पाहायचे आहे. लग्न बिग्न करू नको, जाऊ दे मरू दे. आता एक लाख रुपये सोडून देतो तुझा नवरा गेला म्हणून. कारण तू काय कुठं जाणार आहे मला सांग? जाईल का कुठं कामाला? तुझ्या आईबापाची परिस्थिती काय? तो बाप आहे दारुडा, भाऊ दारुडा, घरे दारुडा.
नाही, मी काम काम करून घेईन, कामाचं काय नाही, पण.
पण
हं? जमल ना? चल मग आता एकदा होऊ दे, मग जातोय निघून मी. हा चालते ना?
हं.
हुशार आहे, शहाणी आहे खरंच तू. पहिले किती कसे कुट्टू करते ग, काय का तेच कळत नाही तुला. हं? अशी याडी का मुंग्या पाहिलं कशा गेल्या पाहिलं नाही?
हं.
पहिले लय गुडगुड करायची, आता काय लगेच आली जवळ. हा, <laughs> नाटक नाही करायचं ना. चल तिकडे जाऊ, चल. आली बा बरोबर. याला म्हणत्या सावकार. या असं करायचं राहतं, पैसा देतो और काम करतो.